नाशिकमध्ये मंत्री माणिकराव कोकाटेंना कुटुंबातूनच आव्हान देण्यात आलेलं आहे. Sinnar च्या Somthane गटात काका आणि पुतणी आमने सामने येणार आहेत. कोकाटेंचे भाऊ Bharat Kokate यांनी Somthane गटातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे, तर माणिकराव कोकाटेंची मुलगी सीमंतींना सुद्धा इच्छुक असल्याचं सांगितलंय. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आता काका पुतणी एकमेकांच्या पुढे उभे ठाकणार आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.